आजकाल लोक सोशल मीडियावर प्रसिद्धीसाठी, चर्चेत राहण्यासाठी अनेक निरनिराळ्या आणि हटके गोष्टी करण्याचा प्रयत्न करतात. अनेक वेगवेगळ्या प्रकारचे photo, video social media post करून लोकांचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करतात. मात्र या नादात काही वेळा लोक अपघातातही बळी ठरतात. अशीच एक धक्कादायक घटना समोर आली. ट्रेनसोबत व्हिडिओ बनवण्याच्या नादात एक महिलेचा जीव गेला. ट्रेनला धडकून तिचा जागीच मृत्यू झाला. हे दृश्य खूप भयानक असून पाहूनच अंगावर काटा उभा राहिला. या घटनेचा लाईव्ह व्हिडिओ समोर आला आहे. अपघाताच्या घटनेचा समोर आलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक ट्रेन येत आहे आणि त्या ट्रेनला पाहण्यासाठी आणि त्याच्यासोबत फोटो व्हिडिओ काढण्यासाठी लोकांची उत्सुकता पाहायला मिळते. मात्र ट्रेन जवळ आली तरीही एक तरुणी व्हिडिओ घेण्यासाठी अगदी ट्रॅकच्या जवळ गेली. ट्रेन येताच तिचं डोकं ट्रेनच्या खालील भागात असलेल्या इंजिनला जोरात धडकलं आणि महिलेचा जागीच मृत्यू झाला. हे दृश्य श्वास रोखणारं होतं. कोणीही हे पाहिल्यावर अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. दरम्यान मेक्सिकोतील हिडाल्गो येथे घडलेली ही हृदयद्रावक घटना आहे, ज्यामध्ये एक महिलेने ट्रेनजवळ जाऊन रील काढण्याच्या प्रयत्नात आपला जीव गमावला. रील बनवत असताना ती मुलगी रुळाच्या इतकी जवळ गेली की तिला ट्रेनने धडक दिली. मुलगी जागेवरच पडली आणि पुन्हा उठलीच नाही. @ManyFacesDeath नावाच्या एक्स अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. 38 सेकंदाचा हा भयानक अपघात असून ही खूप हृदयद्रावक घटना आहे. या घटनेचा व्हिडिओ इंटरनेटवर खळबळ उडवतोय.